नमस्कार मंडळी, मनीषाच किचन ब्लॉगिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी मनीषा मोरे तुमचं आज स्वागत करते. आज माझ्या भावाचा, मोठ्या भावाचा पन्नासावा वाढदिवस आहे. तर इकडे हॉलमध्ये वाढदिवस आहे. तर इकडे रांगोळी घातलेली आहे. खुर्च्या वगैरे तुम्ही मांडल्या का?
हो.
हा, मस्त झाले, छान केले. हॉल मोठा आहे हा, है ना? हा, इकडे बॅनर लावले का? मस्त छान वाटतंय रे, बॅनर वगैरे चांगलं वाटतंय.
होय.
किरण मोरे पन्नासावा वाढदिवस. मस्त मस्त, खूप सुंदर झालं. दोनशे खुर्च्या असतील का?
होय, असतील.
असतील ना? नाही, हॉल बऱ्यापैकी मोठा आहे. आणि जेवणाचं कुठे करणार रे?
जेवणाच्या पलीकडे आहे बाजूला.
चालू केले का त्यांनी?
होय.
इकडे बघा, टेबल आणि खुर्ची असं मांडलेले आहेत. लोकांना जेवण्याची सोय आहे. मस्तपैकी नॉनव्हेजचा आजचा बेत आहे, तो नॉनव्हेजचा बेत आहे. दादाच्या वाढदिवसानिमित्त, पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त नॉनव्हेजच्या जेवणाचा बेत आहे. आणि तिकडे तो हॉल आहे आणि हॉलच्या बाजूला हे जेवणासाठी, जेवण करण्यासाठी सोय केलेली आहे. तर बघा किती सुंदर वाटतंय हे, छान असं आगळ बगळ मोकळं आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि हॉलवरती तयार होऊनच मी आले. म्हटलं जेवणाची तयारी चालू आहे का बघूया. तर जेवणाची तयारी चालू होती. तर इकडे बघा जेवण केलेलं आहे, चिकन केलेलं आहे. जी चिकन जवळजवळ चाळीस ते पन्नास किलो आहे आणि त्याचा रस्सा आणि मसाले भात असं बनवलेलं आहे. कोशिंबीर बनवलेली आहे, लिंबू कापलेले आहेत आणि शिवाय चपात्या करायला सकाळपासून बायका करत होत्या चपात्या. चार पाच जणी बायका ज्या होत्या त्या चपात्या बनवत होत्या. तर अशा प्रकारे जवळजवळ चारशे पाचशे लोकांचं हे जेवण झालेलं आहे. केवढा मोठा बघा हा मसाले भात बनवलेला आहे. आणि संध्याकाळची तयारी बघा अशी झालेली आहे. हे डेकोरेशन वगैरे अशा पद्धतीने केलेलं आहे, लाईटिंग वगैरे केलेलं आहे आणि खुर्च्या वगैरे टाकलेल्या आहेत. आणि अभि दुर्वाचा इकडे डान्स, आता दुर्वाला डान्स करायचा आहे, दुर्वा डान्स करते. सगळे आमच्या गल्लीतले लोक, बायका वगैरे, पुरुष जे आहेत, दादाचे मित्र आहेत, ते सगळे इकडे हजर राहिलेले आहेत. हळूहळू येत पण आहेत काही जण. आणि गल्लीतल्या बायका ज्या आहेत त्यांचं मनोरंजन दुर्वा करत आहे. दुर्वाने सुरुवात केली डान्सला आणि खूप सुंदर दुर्वाने डान्स केलेला आहे. ॲक्च्युली सगळ्यांनी तिला बक्षीस वगैरे दिलं. बक्षीस म्हणजे पैसे दिले प्रत्येकाने तिला, तिने खूप सुंदर असा डान्स केल्यामुळं.
छान डान्स केला. आणि इकडे आम्ही दिवे केले होते, पन्नास दिवे केले होते, कारण पन्नासावा वाढदिवस होता म्हणून गव्हाच्या पिठाचे दिवे केले होते. आणि हे केक गावाला अशा टाईपचेच केक मिळतात, तर हे केक दोन केक आणले होते. एक आमच्या हळदीच्या मामाने केक आणला होता आणि एक समर्थने केक आणला होता. तर मी सुद्धा इकडे कपडे आणले होते. भावाला माझ्या मी पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, ट्रकीचा टॉवेल आणि त्याच्यावरती टोपी असं आणलं होतं. तर हे सगळं मी काढत आहे. हॉलमध्ये आपल्याला जेव्हा ओहाळना ओवाळणी वगैरे करणार तर त्याला हे गिफ्ट दिलं पाहिजे ना म्हणून. आणि शुभांगीला पण साडी, ब्लाऊज पीस आणलेलं आहे. समर्थलासुद्धा एक टी शर्ट घेतलेला आहे. आणि माझ्या मम्मीलासुद्धा एक साडी आणि छोटे छोटे पेटीकोट आणि ब्लाऊजचे पीस असं पण तिला घेतलेलं आहे. आणि हे सगळं तिला तिकडे देणार आहे, प्रत्येकाच्या हातात देणार आहे. तर हे सगळ्यांचं वेगळं वेगळं जे आहे ते नीट आहे का, पद्धतशीर देता येईल का, हे मी चेक करत आहे. म्हणजे की ऐनवेळी घोटाळा नको ना व्हायला म्हणून सगळ्या ज्या बॅग आहेत ते व्यवस्थित ठेवत आहे. आणि तोपर्यंत जे घरातून आम्ही पिठाचे दिवे करून आणले होते त्याचे इकडे शुभांगीला सांगितलं मी दिवे लावायला, म्हणजे पेटवायला दिवे. एवढे पन्नास दिवे तर जरा वेळ लागणार ना, म्हणून त्याच्यात तेल वगैरे घालून वाती घालून घरातूनच आणलं होतं. आणि आता दादाला सांगितलं स्टेजवरती जाऊन तू खुर्चीवरती बस. तर आता बायकांना पण मी घेत आहे. तर इथे आमच्या समोरची न्हावेची ताई, आमच्या मधुदादा आहे आमचा चुलत भाऊ, त्याची बायको, परत अमोलची बायको म्हणजे चुल दुसरा चुलत भावाची सून, आणि अजून एक भाऊ आहे पांडू म्हणून त्याची बायको, असं सगळ्यांना मी वरती घेतलेलं आहे. वहिनी आमच्या बाजूच्या त्यांना वरती घेतलेलं आहे, मम्मीला वरती घेतलेलं आहे. आणि पहिलं औक्षण मी करत आहे. दादाला अष्टगंधाचा टिळा लावला, शुभांगीला हळदी कुंकू लावलं आणि सगळ्यांनी मिळून मग ते दिव्याचं ताट जे आहे ते पकडून सगळ्यांनी मिळून आम्ही असं काही केलेलं आहे, ओवाळलेलं आहे. एकवर एकवर ओवाळण्यापेक्षा पाच जणींनीच असं ओवाळलं तर खूप छान वाटलं. हे सगळं मजा आली ह्या सगळ्याला. आणि हार पण आणायला सांगितलेला, पण हार इकडे काही मिळाला नाही. आणि अशा पद्धतीने ओवाळलेलं आहे. आता मी काय करते, पहिला कपडे देते, गिफ्ट देते आणि मग केक वगैरे कापायला सांगते. तर पहिला दादाला कपडे देते, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट टाचचा आणि ट्रकीस टॉवेल आणि टोपी असं दादाला आणलेलं आहे. तर त्याच्या पहिल्या हातात कपडे दिलेले आहेत. आता जी साडी आणलेली आहे ती शुभांगीच्या हातात देते. तोपर्यंत ह्या वहिनी लोक वगैरे आहेत ते पण त्याला अष्टगंध वगैरे लावण्याच्या नादात आहेत. मम्मीची पिशवी पण मम्मीच्या हातात देते साडीची.
मम्मीची माझ्या तब्येत बरी नाही ना, म्हणून मम्मी माझी झोपलेली आहे. आणि समर्थला सुद्धा हातात टी शर्ट घेतलेला आहे, तर समर्थच्या हातात ते पण देते. तर त्यांचा एकुलता एक पोरगा म्हणून मग त्याला पण आणलं. तर अशा पद्धतीनं हे छोटंसं माझ्याकडून गिफ्ट मी दिलेलं आहे. आणि आता सगळ्यांना हळ म्हणजे हळदी कुंकू किंवा सगळ्यांना ओवाळायचं असेल, अष्टगंध लावायचं असेल तर आता शुभांगी पहिलं करून देईल, अष्टगंध लावेल आणि मम्मी आणि शुभांगी पहिला ओवा ओवाळून घेईल, म्हणजे अक्ष औक्षण करून घेईल. तर पन्नास दिवाने आम्ही औक्षण केलेलं आहे. पन्नासावा वाढदिवस म्हणून पन्नास दिवे केलेले आहेत. आणि मम्मी आणि शुभांगी दोघंही दोघी मिळून मग औक्षण करत आहेत. सगळे जे आमचे भाऊबंद वगैरे आहेत ते सगळे आलेले आहेत कार्यक्रमाला. कार्यक्रमाला खरंच खूप एकदम जल्लोष झाला. आणि दादाचे मित्र सगळे आले होते. आता मुलग्याचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर सगळे जेंट्स, पुरुष आणि दादाचे मित्र वगैरे ते सगळे येणार होते. महिला वगैरे होत्या त्या आमच्या गल्लीतल्याच होत्या फक्त. तर अशा पद्धतीने ह्या केक आता कटिंग करायचा आहे. तर दादा आता केक कटिंग करत आहे. तर केक कापल्यानंतर पहिला केक दादाच्या तोंडात मीच घातला, दादाच्या घातला, दादाची बायको शुभांगी तिच्या पण तोंडात घातला, मम्मीच्या तोंडात घातला, समर्थच्या तोंडात घातला. अशा पद्धतीने मी सगळ्यांना हा केक
सगळ्यांच्या तोंडामध्ये केक घातलेला आहे. आणि आता समर्थने केक भरवत आहे, मम्मीसुद्धा केक भरवत आहे, शुभांगीने केक भरवलेला आहे.
घरचे मंडळी जे आहेत त्यांनी पहिला केक वगैरे भरवून औक्षण करून झालेलं आहे. आणि फोटोग्राफरसुद्धा फोटो काढत आहे. आणि दुर्वाने, अभिने यांनीसुद्धा फेटे बांधलेले आहेत. आणि हे सुद्धा आता केक वगैरे त्यांनी भरवलेलं आहे. बाकी सगळे महिला मंडळी आता खाली उतरत आहेत किंवा दादाचे मित्र जे आहेत ते आता येणार आहेत वरती, म्हणून तर दादाचे मित्र जेवढे जेवढे जसे जसे येत आहेत तसे तसे ते हे करत आहेत. तर इथे दादाला कोणीतरी हार आणलेला आहे, तर आम्हाला हार मिळालाच नव्हता. आणि बाजीराव बाप्पा म्हणजे त्यांना बाजीराव बाप्पा म्हटलं जातं, म्हणजे गावात सगळेजण म्हणतात म्हणजे. आणि त्यांनी हार आणलेला आहे, हार घालून त्यांनी केक वगैरे त्यांना भरवला. बाकीचे सगळे मित्रमंडळी कोणी शॉल आणलेले आहे, कोणी गुच्छ आणलेले आहेत, असे एवढे फुलांचे गुच्छ जमलेत ना की काही विचारायला नको.
हे आमचे आमच्या भाट समाजाचे उपाध्यक्ष आहेत अशोक भाट आणि सुधाकर पुजारी खजिनदार आहेत आपल्या आमच्या समाजाचे. तर हे सुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा शॉल आणि गुच्छ आणलेला आहे. शॉल आणि गुच्छ देऊन हे केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि ह्यांनी सुद्धा केक दोघांनी भरवला आणि आता सगळेजण भेटत आहेत आणि भेटून मग जेवायला सगळेजण तिकडे बसत आहेत. जिकडे जेवणाची सोय केली आहे तिकडे प्रत्येकजण गुच्छ देऊन जेवायला बसत आहेत. हे सगळे गावातले जे दादाचे मित्र वगैरे आहेत, रिलेटिव्हमधले जे आहेत, आता प्रत्येकाची नावं घेणं काही शक्य नाही आहे, पण सगळेजण हळूहळू येत आहेत. वाढदिवसाला भरपूर धमाल आली, खूप मजा आली. आणि दादाला एवढा केक भरवला की केकच नुसता त्याने खात होता आणि भरपूर त्याने आज केक खाल्लेला आहे. सगळे त्याचे बाहेरचे मित्र, गावातले मित्र, बाहेरचे त्याचे काही रिलेटिव्ह वगैरे ते सगळे त्याचे आलेले आहेत, म्हणजे जेंट्स मंडळ आहेत ते सगळे आलेले आहेत. आणि हा नामदेव सातार्डेकर हा सुद्धा आलेला आहे, दादाचा हा खास मित्र आहे आणि ह्याने सुद्धा गुच्छ देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. फुलांचा गुच्छ आणलेला आहे. आणि हे सुद्धा दादाचे मित्र आहेत, त्यांनी सुद्धा केक भरवलेला आहे. इकडे ही सविता, परत मोठ्याची उज्ज्वला वहिनी, ह्या सगळ्यांना जे केक जे दादाने कट केलेले आहेत ते सगळ्यांना मी सु शुभांगीला सांगितलं की सगळ्यांना केक हा देऊन टाक, कारण प्रत्येकजण केकसुद्धा आणत होतं. तर चार पाच केक झाले होते. तर जसे जसे केक दादा कट करेल तसं तसं आम्ही सगळ्यांना केक म्हटलं प्रत्येकाला देऊया एक एक पीस. तर सगळ्यांना शुभांगी केक देत आहे, मी सुद्धा काही जणांना केक देत आहे. आणि इकडे आता दादाच्या मित्राने बघा हात परत आणि केक आणलेला आहे, त्यांनी परत तो केक कापून ठेवलेला आहे खाली. तर अशा पद्धतीने हे केकसुद्धा आहेत, ते सगळे मी वाटून वाटून सगळ्यांना संपवले, कारण एवढे केक फ्रीजमध्ये ठेवणंसुद्धा पॉसिबल नाही. आणि शॉल वगैरे पण काही जणांनी आणलेले आहेत. तर दादाच्या बर्थडेला दादाचे मित्र जे होते ते भरपूर खुश होते.
आणि अशा पद्धतीने शॉल आणि गुलदस्ता देऊन सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, भरभरून शुभेच्छा मिळालेल्या आहेत. आणि दादाची इच्छा होती खूप दिवसापासून की आपला वाढदिवस जो आहे तो एकदम जोरदार करायचा, कारण त्याचं स्वतःचं म्हणणं असं होतं की आजकाल चाळीशी झाल्यानंतर काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालू होतात आणि मग आपलं हॉस्पिटलला पैसे जातात, बऱ्याच गोष्टी आपल्या ट्रीटमेंटला ह्याला आपण भरपूर पैसा घालतो, टेन्शनमध्ये घरचे लोक असतात. तर हे सगळं करण्यापेक्षा असं वाढदिवस घालू घालायचा, मस्त अशी पार्टी करायची, सगळ्या मित्रांना बोलवायचं, भेटीगाठी होतील, ह्यासाठी त्याने वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्याचे विचारसुद्धा मलासुद्धा आवडलेले आहेत, कारण बरोबर आहे, आपल्याला आपली जर हेल्थ बिघडली तर आपण औषध पाणी, डॉक्टर वगैरे खूप काय करत असतो. आणि मग अशा पद्धतीने जर सेलिब्रेशन केलं, मस्त पार्टी केली तर किती छान ना, आयुष्यातले काही क्षण जे आहेत ते असे अनुभवले पाहिजेत. तर अशा पद्धतीने दादाचा वाढदिवस खूप सुंदर असा साजरा झालेला आहे. सगळेजण येऊन येऊन गुच्छ देऊन केक भरवून जात आहेत. आणि आम्ही जे लोक गुच्छ देतात त्यांना सगळ्यांना जेवणाची सोय केलेली आहे, तर सगळेजण जेवत आहेत. इकडे दादाचे जे मित्र आहेत तर त्यांनी सगळ्यांनी याला उचललेलं आहे. तर इकडे आम्ही घरचे लोक अजून फोटो काढायचं होतो, तर आम्ही पण फोटो वगैरे पण काढायचं आहे. तर मानसी, सीमा ह्यांनी फोटो काढलेले आहे. ह्या शुभांगीच्या बचत गटाच्या महिला आहेत. बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांनीसुद्धा काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, त्यांनीसुद्धा जाऊन शुभेच्छा दिल्या, गिफ्ट दिलं, फोटो काढले, गुच्छसुद्धा सगळ्यांनी दिलेले आहेत महिला मंडळींनी. सगळ्यांचा फोटो काढलेले आहेत बघा, सगळ्याचा फोटो सेक्शन चालू आहे. आणि दादाचा माझा अजून स्पेशल फोटो काढलाच नाही, तर ते सुद्धा काढायचं आहे. तर घरातले सगळ्या वहिन्या हे सगळ्यांचा फोटो सेक्शन आता चालू आहे. हे न्हाव्याचे पापा हे सुद्धा इकडे आलेले आहेत, समोर आमच्या समोर राहतात, त्यांनी सुद्धा दादाला गुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. आणि अशा पद्धतीने आमचे सगळे घरचे मंडळी जे आहेत, मुलं बिळं छोटी छोटी सगळी, सगळ्यांनी आम्ही सेल्फी फोटो वगैरे काढत आहे, फोटोवाला आलेला आहे. आणि अशा पद्धतीने खूप चांगलं असं सेलिब्रेशन झालेलं आहे. हे आमची वहिनी आणि उषा ह्यांनीसुद्धा गुच्छ देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. इकडे आमचा विक्रम म्हणजे भाऊ, त्यांनीसुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा अमर परीट ह्यानेसुद्धा बघा केक भरवून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने खूप छान सेलिब्रेशन झालं.
हा समर्थ आपल्या वडिलांच्या बरोबर, आणि इकडे मी आणि माझा भाऊ आम्ही दोघांचा पण इकडे फोटो काढत आहे. तर अशा पद्धतीने खूप छान जंगी सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्हीसुद्धा माझ्या भावाला भरभरून आशीर्वाद आणि तुमचे प्रेम द्या. आणि कार्यक्रम कसा झाला नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे न- रोज रोज नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येत राहील. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि भरभरून आशीर्वाद द्या. आशीर्वादरूपी तुमचं प्रेम द्या. तर कार्यक्रम कसा झाला नक्की सांगा. पन्नासावा वाढदिवस आहे, खूप छान जोरदार झालेला आहे आणि कसा झाला नक्की कळवा.